संतोष भैया देशमुखाची जी निर्घृण हत्या झाली त्यांचे काही आत्ता फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेले आहेत. त्यांची इतकी निर्घृण प्रकारे हत्या केलेली आहे की ती फोटो आणि व्हिडिओ बघितलं तर अक्षरशः हृदय पिळवून टाकतं. आणि हा लक्ष्मण हाके कुठं आहे आता? लक्ष्मण हाके काय म्हणत होता की ह्याला जातीय रंग दिला जातोय, जातीय प्रकरण केलं जातंय याचं, म्हणून त्याने विरोधात काही मोर्चेही काढले होते. तर मी सरकारला एक विनंती करते, पहिले ह्या हाके हाकेला सुद्धा मध्ये टाका. कारण कसं असतंय, जे गुन्हे करतात जे गुन्हे करतात त्याच्यापेक्षा गुन्हेगाराला सपोर्ट करणारा हा खूप मोठा गुन्हेगार असतो. आणि हा लक्ष्मण हाके तेच करत होता. आत्ता वाचा बंद झाली का लक्ष्मण हाकेची? आणि जे काही लक्ष्मण हाके त्याचे समर्थक होते, विरुद्ध मोर्चे काढत होते, जे म्हणत होते की ह्या गोष्टीला जातीय वळण देतंय दिलं जातंय, तर ह्या लोकांना मी आज एकच सांगते की संतोषभाई देशमुखांच्या दोन्ही बाजूला पाय ठेवून जी लघवी करत आहे ना त्यांच्या अंगावर, संतोषभैया देशमुखांच्या आधी त्यांना हानमार करून त्यांच्या शरीराला जखमा केल्या, त्याच्यावर लघवी करून त्यांना त्रास देण्याचा जो प्रयत्न केलाय, तर ही लक्ष्मण हाके आणि त्याचे जे काही समर्थक होते मोर्चे काढणारे, तर त्यांना म्हणावं, बाबांनो, जे आता आरोपी आहेत ना, जे असे लघवी करत होते, त्यांना ना तुमच्या घरी न्या आणि तुमच्या लेकरं बाळ जी काही तुमच्या घरचे भाऊ बहीण आई बाप आहेत ना, त्यांच्या तोंडावर असंच लघवी करायला लावा, म्हणजे तुम्ही ते बघू शकताल का सांगा, जे तुम्ही समर्थन करत होता आजपर्यंत त्या गोष्टीचं. अरे लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला चुकीच्या गोष्टीला समर्थन करायला. आज काय वाटत असेल त्या संतोष देशमुखांच्या घरच्याला हे फोटो व्हायरल झालेले बघून? त्या मातेनं पोटाचा गोळा गमावलाय, धनंजय भैया देशमुख यांच्या हातापायाचा गळाटा झालाय, सगळं शरीर पिळून गेलंय आणि त्यांना न्याय मिळण्यासाठी आज रस्त्यावर बसावं लागलेलं आहे, उपोषण करावं लागले, आंदोलन करावं लागले. कशासाठी? ज्या भावाची निर्घृण हत्या झाली आणि त्या भावाला न्याय मिळावा म्हणून आंदोलन करावं लागलं, म्हणजे काय सरकार आहे आपलं हे? कुठं चाललंय महाराष्ट्र? आणि ते आंदोलन करत असताना सुद्धा त्याला जातीय नाव देऊन त्याच्या विरोधात आंदोलन आंदोलन केले जात होते. ही नेते, ही पुढारी आपले. मग अशा लोकांना सपोर्ट का केला जातो? का त्या लक्ष्मण हाकेला सपोर्ट केला जातो अशा गोष्टीला? आता लक्ष्मण हाकेची वाचा बसली का? आता नाही का लक्ष्मण हाके बोलणार? आता नाही का मोर्चा काढणार? आता नाही का आंदोलन करणार? हे जी लघवी करत आहे ना संतोष भैयाच्या अंगावर, त्याच्या आईबापाला दाखवा हा व्हिडिओ, दाखवा हा फोटो. त्याला लेकरं बाळ असते तर त्याच्या लेकरा बाळाला दाखवा आणि सांगा, विचारा की बाबा तुझा बाप तुमच्या अंगावर असाच मुतत होता का घरात? त्याच्या आईबापाला दाखवा ही तुम्ही केलेली पैदास.
आणि ह्या सगळी गोष्ट करण्याची हिंमत का वाढली? जन्म देणारे आईबाप वेगळे असतात, पण ही एका बापाची माणसं नाहीत. ह्यांनी जी निर्घृणपणे हत्या केली आणि ह्यांची एवढी डेअरिंग का वाढली, तर तिथले आजूबाजूचे जे काही विकृत बुद्धीचे लोक आहेत, तिथले आजूबाजूचे जे काही नेते किंवा जे महाराष्ट्रातले त्यांना सपोर्ट करणारे काही विकृत नेते आहेत, ती त्यांचे खरे बाप आहेत. आणि हे असे बाप आधी आतमध्ये त्या गुन्ह्याच्या जाळीमुळीशी जाऊन त्यांना कुणाचा सपोर्ट होता ही पहिलं, कारण कसं असतंय, फांद्या तोडत बसण्यात उपयोग नाही, पण त्याच्या जिथं मुळे आहेत ती मुळे आधी उकरून काढणं गरजेचं आहे, तर पुढचे गुन्हे घडणार नाहीत. कारण फक्त गुन्हेगार ही एकटेच नाहीत जे आत्ता आतमध्ये आहेत, तर त्या ज्यांनी त्या लोकांनी जी हे ज्यांच्या जीवावर केलं, ज्यांनी करायला लावलं, ज्यांनी ह्या गोष्टीला सपोर्ट केला, ती पहिलं अटक झाली पाहिजे, त्यांना पहिलं कठोर शिक्षा झाली पाहिजे. आणि असं जर नाही झालं, ती जर बाहेर मोकार राहिले, त्यांना जर कठोर शिक्षा नाही झाली, तर उद्या तुमच्या आमच्या घरघरावर ही प्रसंग यायला वेळ लागणार नाही. उद्या आपलेही पोरं असेच ते लोक बिघडवतील. मग ते राजकीय नेते असतील किंवा कोण सामाजिक लोक असतील, कुणीही असू देत, त्या लोकांना जर शिक्षा नाही झाली, ते जर लोक असेच बाहेर मोकार राहिले, कुणीही असू देत, तर ते सात आठ पोरं आतमध्ये त्यांना शिक्षा झाल्यानं काही होणार नाही. उद्या हेच लोक, जे लोक त्यांना सपोर्ट केला, ज्या लोकांनी त्यांना लपवलं, ज्या लोकांनी त्यांना सहकार्य केलं, तेच लोक उद्या आपल्या लेकरांना बिघडवायला वेळ लावणार नाहीत. म्हणून हे मुळाशी प्रकरण जाऊन जी मेन आहेत त्यांना अटक होणं गरजेचं आहे, त्यांना शिक्षा होणं गरजेचं आहे. आणि ही लक्ष्मण हाकेसारखे जी लोक आहेत पहिलं त्यांना आतमध्ये टाकणं गरजेचं आहे. कारण कुठंतरी लक्ष्मण हाकेचा जो लक्ष्मण हाके साथ देत होता, ह्या गोष्टीचं समर्थन करत होता, म्हणजे कुठंतरी लक्ष्मण हाकेचा सुद्धा इथं संबंध आहे. जर संबंध नसता तर लक्ष्मण हाके विरोधात उठलाच नसता. लक्ष्मण हाकेनं संतोष भैया देशमुखाच्या कुटुंबाला सहकार्य केलं असतं न्याय मिळण्यासाठी. तीन महिनेत आत्ता कुठंतरी न्यायाच्या मार्गाने चाललेला आहे. पण शंका हीच आहे की न्याय त्या त्या पोरांना शिक्षा होईलच, जे आरोपी आहेत त्यांना शिक्षा होईलच, पण ज्यांनी हा आरोप करायला लावला, जे सूत्रधार आहेत, जे त्या पोरांचे बाप आहेत, म्हणजे जन्म देणारे बाप नाही, तर हे विकृत बुद्धी त्यांच्या डोक्यात घालणारे, गुन्हे करायला लावणारे जे बाप आहेत, पहिलं ते बाप आतमध्ये जाणं गरजेचं आहे. नाहीतर अशा लोकांपासून उद्या आपल्या लेकरांना सुद्धा धोका आहेच. म्हणून आपल्या सगळ्या समाजाने मिळून रस्त्यावर येणं गरजेचं आहे न्याय मिळण्यासाठी आणि खरा सूत्रधार पकडायला लावण्यासाठी.
संतोष भैया देशमुखाच्या कुटुंबाला सगळ्यांनी साथ देणं गरजेचं आहे. म्हणून मी एक कळकळीची विनंती करते, सगळ्यांनी एक व्हा आणि ह्या प्रकरणाला दबू देऊ नका. हे प्रकरणाचा जो मेन आरोपी आहे तोच पकडला गेला पाहिजे आणि त्याला शिक्षा झाली पाहिजे, तर पुढचे आरोप थांबतील. नाहीतर काही सात आठ जण आतमध्ये आहेत त्यांना शिक्षा होईल, हे दुसरे सात आठ जण उभा करतील असेच दुसरा अन्याय करण्यासाठी. आणखीन हे जी कोण मेन आहे ते दुसरे आणखीन उभं करतील, त्यांना काय, ते गेले ते संपलं, पण हे दुसरे उभं करू शकतात. म्हणून जे ही उभे करणारे लोक आहेत आधी ह्यांचा नायनाट होणं गरजेचं आहे.